दोन हजार एकोणीस मध्ये काय निकाल लागला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या एक्झिट पोलचे काय कल होते, ही चर्चा सोडून आता चर्चा केली पाहिजे ती म्हणजे महायुतीचे जिंकून आलेल्या खासदारांची. पंचेचाळीस प्लसचा आकडा मिळेल असा विश्वास असताना फक्त सतरा जागांवर गाडी का थांबली, महाविकास आघाडी कुठल्या मुद्द्यांवर आघाडी घेतली आणि चार पैकी तीन, पंधरा पैकी आठ आणि तब्बल अठ्ठावीस पैकी एकोणीस जागांवर पराभूत होण्याचं कारण काय होतं? भाजपसोबत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा खरंच फायदा झाला का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजपने शिवसेनेसोबत युती केली होती. महाराष्ट्रात पंचवीस जागांवर निवडणूक लढवली आणि तेवीस जागांवर बाजी मारली. दोन हजार चोवीस मध्ये भाजपने अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत महायुती केली आणि अठ्ठावीस जागांवर लोकसभा निवडणूक लढवली. परिणाम काय झाला तर भाजपला फक्त नऊ जागांवर यश मिळालं. भाजपचा खेळ बिघडण्यामागे नेमकं कारण काय? eknath shinde आणि अजित पवार यांच्यामुळे भाजपला फटका बसला का? या दोन पक्षांचा भाजपला फायदा झाला की नाही, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, ते भाजपसोबत गेले, स्वतः मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्याचा एक वर्षानंतर अजित पवार ही भाजपसोबत गेले, तेही उपमुख्यमंत्री झाले. आता महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशी परिस्थिती झाली आहे. यामुळे भाजपलाही वाटू लागलं की आपली ताकद वाढतीये. त्यामुळेच विरोधात असलेले अनेक नेते आपल्यासोबत आल्यामुळे लोकसभेसाठी त्याचा फायदा होऊ शकतो असंही भाजपचे वरिष्ठ नेते बोलू लागले. परंतु झालं उलटच. याचाच फायदा मिळवण्यासाठी भाजपनेही महाराष्ट्रात अठ्ठावीस जागांवरती निवडणूक लढवली होती, पण भाजपला अपेक्षा होती तसं काहीच घडलं नाही. फक्त नऊ खासदार निवडून आले. त्याउलट एकनाथ शिंदेचे पंधरा पैकी सात खासदार निवडून आले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील एनडीए मध्ये शिंदेच्या शिवसेनेचा जास्त स्ट्राईक रेट असल्याचं दिसून आलं. असो, आता थेट मुद्द्यांवरती बोलू. विषय आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा भाजपला फायदा झाला की नाही. एकनाथ शिंदेसह अनेक आमदारांनी बंडखोरी केली खरी, पण त्याचा फायदा भाजपला होताना दिसला नाही. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं, त्या जागी eknath shinde मुख्यमंत्री होणं या सहानुभूतीचा फायदा ठाकरेंना होताना दिसला. भाजपसोबत गेलेल्या एकनाथ शिंदेंवर अनेक ठिकाणाहून टीका होताना दिसली. मुख्यमंत्री शिंदेंना जनतेचा विश्वास मिळवण्यात अपयश आलं असा निष्कर्ष काढण्यात आला. ज्या ठिकाणी मुख्यमंत्री eknath shinde यांचे खासदार विजयी झालेत तिथे भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत महत्त्वाची ठरली. ठाणे, कल्याण, मावळ, छत्रपती संभाजीनगर इथं भाजप आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळे शिंदेच्या शिवसेनेला यश मिळताना दिसलं, पण त्याउलट भाजपच्या उमेदवारांना एकनाथ शिंदेच्या ताकदीचा फायदा होताना दिसला नाही. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची भाजपच्या उमेदवारांना मदत होताना दिसली नसल्याचं आता ग्राउंडवरती चर्चा सुरू झाल्यात. याविरुद्ध बोलायचं झाल्यास भाजपच्या उमेदवारांविरोधात उद्धव ठाकरेंनी केलेला प्रचार, आपल्याकडून गेलेला पक्ष आणि पक्षचिन्ह या मुद्द्यांना जनतेसमोर मांडण्यात ठाकरेंना यश आल्याचं दिसतंय.
उद्धव ठाकरेंपासून दूर जाण्याचा घेतलेला निर्णय आपला योग्य आहे हे जनतेला पटवून देण्यास शिंदे कमी पडले, तर ठाकरेंनी सहानुभूती मिळवण्यात यश मिळवलं असं म्हणायला हरकत नाही. परिणामी शिंदे सोबत असल्याचा काहीच फायदा भाजपला झाला नाही असं म्हणायला आता हरकत नाही. पुढचा मुद्दा पाहणं गरजेचं आहे तो म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या ताकदीचा. महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्यामुळे मोठी चर्चा झाली होती. अजित पवारांनी शरद पवारांना थेट रिटायरमेंटचा सल्ला दिला होता. अजित पवारांनी आराम करण्याच्या दिलेल्या सल्ल्यामुळे महाराष्ट्रातून अजितदादांवरतीही खूप टीका झाली. लोकसभेत अजितदादांनी चार जागा लढवल्या, पण अजितदादांना फक्त एका जागेवर यश मिळवता आलं. स्वतःचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बारामतीतही अजित पवारांची पॉवर चालली नाही. त्यातच अजित पवारांनी भाजपच्या उमेदवारांसाठी घेतलेल्या सभांचाही फायदा होताना दिसला नाही. बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा तब्बल दीड लाखांच्या फरकाने सुप्रिया सुळेंनी पराभव केला. धाराशिवमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटलांचा तब्बल तीन लाखांच्या फरकाने ओमराजे निंबाळकरांनी पराभव केला. तर शिवाजीराव आढळराव यांनाही अमोल कोल्हेंच्या समोर यश मिळवता आलं नाही. पक्षातील फक्त एकट्या सुनील तटकरेंना विजय मिळवण्यात यश आलं. तटकरेंचं हे यश त्यांनी आखलेल्या नियोजनामुळे मिळवलंय असं म्हणायला हरकत नाही. तिथले स्थानिक पत्रकारही असाच अंदाज सांगतात. परिणामी अजित पवारांची स्वतःच्या पक्षासह भाजपच्या उमेदवारांनाही मदत झाल्याचं दिसून आलं नाही. फक्त बारामती आणि काही प्रमाणात शिरूरमध्ये अजित पवारांकडे पाहून मतदान करणारा वर्ग दिसला. बाकी धाराशिवमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे पाहून अर्चना पाटलांना मतदान झालं आणि रायगडमध्ये तटकरेंनी स्वतःच्या बळावर बाजी मारली. अजित पवारांची खरी लढाई होती शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत. शरद पवारांसोबत का फारकत घेतली हे लोकांना पटवून देण्यात अजित पवारांचा बराच वेळ गेला. दुसरीकडे शरद पवारांनी मात्र अनेक राजकीय, स्थानिक, जातीय समीकरण आखून स्वतःचे दहा पैकी आठ खासदार जिंकून आणले. शरद पवारांनी केलेल्या भावनिक राजकारणामुळे कार्यकर्ता वर्ग सोडल्यास राष्ट्रवादीचा मतदार अजित पवारांसोबत गेलाच नाही. त्यामुळे अजित पवारांचा फायदा भाजपला झालाच नाही. या दोन मुद्द्यांच्या व्यतिरिक्त भाजपकडूनही एक चूक झाल्याचं दिसून आलं, ते म्हणजे काँग्रेसला गृहीत धरणं. भारत जोडो यात्रेचा परिणाम, काँग्रेसने सायलंट पद्धतीने चालवलेली प्रचार यंत्रणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या त्या उमेदवाराची जबाबदारी तिथल्या स्थानिक नेत्यांवरती सोपवणं हे काँग्रेसच्या पत्त्यावर पडलं. उदाहरण द्यायचं झाल्यास कोल्हापुरात सतेज पाटील, लातूरमध्ये देशमुख बंधू, सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदे, रामटेकमध्ये सुनील केदार, चंद्रपूरमध्ये विजय वडेट्टीवार अशा नेत्यांनी स्थानिक पातळीवर ताकद लावून काँग्रेसला जिंकून आणलं. मात्र भाजपची सगळी यंत्रणा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती फिरत होती. त्यामुळे स्थानिक पातळीवर गणित फिरण्यास वेळ लागला नाही. भाजपची अजून एक निगेटिव्ह बाजू म्हणजे eknath shinde अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेणं अनेक कार्यकर्त्यांना पटलं नाही. भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये राग दिसून आला. परिणाम काय झाला की भाजपला अठ्ठावीस पैकी फक्त नऊ जागांवर बाजी मारण्यात यश मिळालं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा भाजपला फायदा झाला की नाही? दोन्ही पक्षांना सोबत घेऊन भाजप फायद्यात राहिली की तोट्यात राहिली, त्याचं कारण काय असू शकतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.